नमस्कार मैत्रिणींनो, Renuka's Nagpuri Tadkaमध्ये आपले स्वागत आहे. आज बघा आपण नवीन एक स्वीट डिश घेऊन आलेलं आहे. आता सणावाराच्या निमित्ताने प्रत्येक घरोघरी लाडू हा तर बनतोच. तर आपण एक बेस रवा बेसनाचे लाडू तर आपण नेहमीच बनवतो. एक आपलं इंग्रेडियंट्स इथे बदलवलेलं आहे. मी बेसनाच्या ऐवजी सत्तू घेतलेला आहे. तर आपण खोबरं, रवा आणि सत्तूचा लाडू कसा बनवायचा ते बघूया. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. आणि हां, हा लाडू अतिशय चवदार बनतो आणि छान दाणेदार बनतो आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारा असा हा लाडू आपला तयार होतो, जर तुम्ही हे प्रमाण घेतलं तर किंवा या पद्धतीने जर तुम्ही बनवला तर. तर बघूया आपण ही पद्धत. कढईमध्ये थोडं तूप घालून घेतलेलं आहे. आपल्या भाजीच्या चमच्याने दोन चमचे तूप आहे. आणि कारण आपल्याला याच्यात नारळाचा चव भाजून घ्यायचा आहे. जर हे तूप घातलं नाही तर तो खालून लागतो किंवा जळतो, म्हणून ते तूप घालून घेतलेलं आहे. आता हा चव आपल्याला छान याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. म्हणजे त्या ओल्या नारळाचा ओलसरपणा आपल्याला कमी करायचा आहे, ड्राय करायचा आहे ते, तेव्हाच ते लाडू आपले टिकाऊ बनतील. याला थोडं स्लो टू मीडियम, कधी स्लो कधी मीडियम असं करतच याला भाजून घ्यायचं आहे. खाली लागता कामा नये, याला सतत ढवळत राहायचं आहे. हा खाली चिपकून जातो पटकन, तसं होऊ नये. याला हलवतच यातलं पाणी आपल्याला ड्राय करायचं आहे. याला जवळपास पाच ते सात मिनिटं लागतील स्लो आचेवर. तर आपलं हे ओलं खोबरं थोडंसं लालसर होऊन ड्राय झालेलं आहे. आता हे आपण पातेल्यात काढून घेऊया. ज्या मापाने म्हणा किंवा ज्या वाटीवर मी नारळाचा चव घेतला होता अगदी तेवढाच मी रवा घेतला आहे. तर इथे जाड बारीक कुठलाही रवा चालतो.
कोणत्याही रव्याचे लाडू आपण बनवू शकतो. तर माझ्याकडे हा बारीक रवा होता तर मी तो बारीक रवा घेतला. कोणाला कोणाकडे जाड रवा असेल, बारीक त्यांना बारीक हवा असेल तर मिक्सीमध्ये जरा फिरवून घ्यायचा, म्हणजे रवा बारीक होतो आणि तो वापरावा. तर प्रमाण तेच आहे, जेवढं नारळ घेतलं मापानी नारळाचा चव तेवढंच रवा घेतलेला आहे. आणि हा रवा मी परत याच्यामध्ये दोन मोठे चमचे तूप घालून घेतलेला आहे आणि हा रवा आपल्याला त्यात छान सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा पूर्णपणे भाजला गेला आहे हा त्या रव्याच्या सुगंधावरूनच आपल्याला ओळखता येतो. कोणाला जर ज्या नवीन मुली असतील त्यांना कळत नसेल की आता रवा कसा भाजला गेला, आपण कसा ओळखायचा, तर हे लक्षात घ्यावं की रवा मंद आचेवर भाजावा आणि जेव्हा त्याचा छान सुगंध सुटेल, थोडासा थोडासा तो तांबूस होईल तेव्हा तो रवा भाजला गेला आहे असं समजावं. तर हा रवा आपण आता मंद आचेवर छान भाजून घेणार आहे. त्याचा सुगंध सुटेपर्यंत थोडासा थोडासा किंचित त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा, पहिले आपण रवा जेव्हा भाजायला टाकला होता तेव्हा तो पूर्ण व्हाईट होता आणि आता त्याचा रंग बदलून पूर्णपणे तो क्रीमिश झालेला आहे, पिवळा पिवळसर क्रीमिश झालेला आहे आणि सुगंध पण मस्त घरभर दरवळतो आहे. तर आता समजायचं आपण. आणि हा पूर्ण मी स्लोवरच भाजलाय आणि मला हा एवढा एक वाटी रवा भाजायला स्लोवर पंधरा मिनिटे लागलेली आहे, तेव्हा कुठे तो छान खमंग भाजला गेलेला आहे. तर आता आपण ह्याला पातेल्यात काढून घेऊया. याला सतत ढवळत राहायचं, हा खाली लागायला नको, है ना. असं असं ना खूप फास्ट करून भराभर भराभर त्याचा रंग बदलायचा किंवा त्याचा सुगंध आणू द्यायचा असं असं नाही करायचं, बिलकुल नाही. तो स्लोवरच भाजला गेला पाहिजे, तेव्हाच तो छान असा फुटतो, असा मोठा मोठा होतो दाणा, हलका होतो, त्यामुळे लाडू सुद्धा एकदम हलका होतो. तर तो छान असा पिवळसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता याला पण आपण पातेल्यात काढून घेणार आहे. तर बघा, आपलं ओलं खोबरं भाजून झालं, तेवढाच रवा पण भाजून झाला. आता मी हा सत्तू घेतलेला आहे. माझ्याकडे आपण याच्याऐवजी बेसन घेतलं तरी चालतं, तेवढं त्याच प्रमाणात एक वाटी रवा, एक वाटी ओला नारळाचा किस आणि एक वाटी बेसन. पण बेसनाऐवजी माझ्याकडे जो चण्याचा सत्तू असतो, जो आता नागपंचमीमध्ये म्हणा किंवा जी मोठी तीज असते त्याच्यामध्ये जो सत्तू प्रकार येतो, तो सत्तू माझ्याकडे असल्यामुळे मी एक वाटी तेवढंच सत्तू घेतलेला आहे आणि हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा भाजलेल्या शे ह्याच्याच असतो, दाण्याचाच असतो, फुटाण्याचाच असतो. फुटाण्याचे साल काढून डाळव्याचाच सत्तू बनतो. पीठ, डाळव्याचं पीठ म्हणजे सत्तू, चण्याचा सत्तू. तो पण आपल्याला तेवढंच मी दोन मोठे चमचे म्हणजे भाजीचे चमचे ते घेतलेलं, पण सत्तू भाजायला मी थोडंसं जास्त तूप घातलेलं आहे. तर हा सत्तूसुद्धा आपल्याला तुपात भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्या त्याच्यातला ओलावा निघून जाईल आणि त्याची चव पण छान येईल. तो छान हा पण हा सुद्धा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. याला इत रव्या इतकं पंधरा मिनिटं वगैरे लागत नाही, बस पाच सात मिनिटातच हा भाजला जाईल. याचे लम्स पूर्ण काढून घ्यायचे आणि हा छान भाजून घ्यायचा आहे. भाजल्यानंतर याचा सुद्धा थोडासा रंग तांबूस होतो आणि सुगंध तर विचारूच नका, पूर्ण घरभर दरवळतो. याला आपण छान भाजून घेऊया. थोडा कोरडा कोरडा वाटतो ना, यात आपल्याला परत थोडंसं तूप घालावं लागणार आहे. थोडंसं तुपाचं प्रमाण याला जास्त लागतं. तसंही बेसन किंवा सत्तू भाजायला तूप जास्त लागतंच लागतं. सत्तूचा लाडू किंवा बर्फी किंवा वडी खूप छान बनते हलकी. ती सुद्धा रेसिपी मी तुम्हाला सांगीन आहे. खरं तर ती मारवाडी रेसिपी आहे, पण मला सत्तूचा लाडू आवडतो म्हणून मी दरवर्षी सत्तूचा लाडू बनवत असते. मी पण तुम्हाला त्या सत्तूच्या लाडूची बेसी रेसिपी सांगणार आहे. ह्याच दिवसात सत्तू मिळतो, इतर वेळी नाही मिळत. जी मोठी तीज येते मारवाडी लोकांची किंवा आपली काजळती म्हणा, बस या पंधरा वीस दिवसातच आपल्याला हा वेगवेगळ्या प्रकारचा सत्तू मिळतो. तांदळाचा सत्तू मिळतो, गहू डाळीचा सत्तू मिळतो, चना डाळीचा सत्तू, असे वेगळे वेगळे प्रकार सत्तूचे मार्केटमध्ये उपलब्ध असतात.
तर आपण याला सात आठ मिनिटे छान भाजून घेऊया. तर बघा, थोडासा लालसर हा भाजून तयार आहे. हा पण पिवळा धम्म असतो, पण हा भाजल्यानंतर मी जवळपास याला पाच मिनिटं मंद आचेवर भाजलेला आहे आणि यातून तूप हळूहळू रिलीज होत आहे. जेव्हा हा पूर्णपणे भाजला जातो, हळूहळू हा तूप सोडायला लागतो बाहेर. तर मी रवा रव्यासाठी जेवढं तूप घातलं रवा भाजायला दोन मोठे चमचे, त्याच्यापेक्षा डबल तूप याच्यात घातलेलं, तेव्हाच तो असा छान मंद आचेवर सुगंध येईपर्यंत भाजला गेला आणि छान लालसर तांबूस झालेला आहे. आता आपण याला पण पातेल्यात काढून घेऊया. आपण बेसन भाजतो तसंच भाजायचं. बेसनातही आपल्याला डबल तूप टाकावं लागतं, बेसन भाजायला पण भरपूर तूप लागतं, तसंच ह्याला पण. आता आपण ह्याला सुद्धा पातेल्यात काढून घेऊया. तर आता आपण पाकाचं बघणार आहोत. तर आपलं मटेरियल आहे तीन वाटी, एक वाटी नारळ, एक वाटी रवा आणि एक वाटी सत्तू. तीन वाट्या साहित्यासाठी मी
तीन वाट्या साखर घेतली आहे.
आणि त्याच्यासाठी मी एक ग्लास पाणी घालते आहे. याचा आपल्याला एक तारी पाक काढून घ्यायचा आहे. हा मात्र फास्टवर केला तरी चालतो, म्हणजे पाक लवकर तयार होईल. तर आता आपली साखर पूर्णपणे विरघळली आहे. तर आपण याला आता बारीक चाळणाने गाळणाने गाळून घेऊया. आपल्या चहाच्या चाळणीने छान गाळला जातो हा पाक. पहिल्यांदा मी गॅस बंद करते आणि हा पाक सध्या गाळून घेते आहे. हा पाक गाळून झालेला आहे. याला आता छान एक उकळी फुटू देऊया, म्हणजे एक तारी पाक आपण याला येऊ देऊया. यातच मी केसरच्या काही पाकळ्या भिजत ठेवलेल्या होत्या, त्यासुद्धा मी पाकातच सोडून देणार आहे. म्हणजे त्या पाकाला छान असा लिंबू पिवळा करत येतो, थोडं पिवळसर सुंदर कलर येतो आणि सुगंध पण येतो. पाकातच विलायची पूड, ड्रायफ्रूट सगळे पाकातच घालून घ्यायचे. जसंही त्याला एक तार येईल तसं पाकातच हे सगळे जिन्नस घालून घ्यायचे. तर बघा, हा आपला एक तारी पाक झालेला आहे. असा पाक सोडला की त्याचा एक, एक असा लंबा धागा निघतो, म्हणजे समजायचं की हा एक तारी पाक झालेला आहे. किंवा याचा थेंब असा हातावर घेऊन बघायचा, हा असा चिकट एक तार निघतो तर समजायचा की हा एक तारी पाक. दोन तारं निघाले तर समजायचं दोन तारी पाक. तर हा आता आपला एक तारी पाक झालेला आहे आणि मी गॅस बंद केलेली आहे. यात आपल्याला मटेरियल टाकायचं म्हणजे मी हे केशर घातलेलं आहे, जे केशर भिजवून ठेवलेलं आहे ते केशर आत्ताच घातलेलं. त्याचा कलर पहा किती छान फिक्कट पिवळा कलर, लिंबू कलर आलेला आहे त्या पाकाला आणि छान सुगंध पण आलेला आहे. तर यातच आपल्याला एक चमचा विलायची पावडर घातलेली आहे, एक टीस्पून विलायची पावडर घातलेली आहे. मी पाकामध्येच काळ्या मनुका आणि काजू बदामाचे पीसेस जे करून ठेवलेले होते ते घालून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. जे आपण भाजून ठेवलेलं साहित्य आहे ते आपण पहिल्यांदा सगळं एकत्र करूया. ते एकत्र करून घ्यायचं आहे. हे तिन्ही पदार्थ छान एकत्र करून घ्यायचे आहेत, छान मिक्स करून घ्यायचे ते एकजीव, सगळीकडे सारखं लागलं पाहिजे. आणि नंतर आपण याला पाकात सोडूया. चमच्याने, सराट्याने किंवा हाताने मिक्स केलं तरीही चालेल, पण ते एकत्र छान भिजले पाहिजेत, मिक्स झाले पाहिजेत. असं छान मिक्स करू. ते ड्रायफ्रूट्स पाकात मी याच्यासाठी घालून ठेवले की ते पाकात छान मुरतील आपण हे मिक्स करेपर्यंत, म्हणून मी ते पाकात घातलेले आहेत. विलायची पण छान मुरून जाईल तोपर्यंत आणि त्या पाकाला छान सुगंध येईल.
मग तो सुगंध सगळ्या लाडवांना लागतो. कुठे कमी कुठे जास्त तो विलायची पूड असं होत नाही. त्या पाकाला सुगंध लागल्यामुळे पूर्ण लाडवाला छान सुगंध लागतो. तर बघा, हे असं आपण छान मिक्स करून झालेलं आहे. हे आता आपल्याला पाकात सोडायचं आहे. तो रवा छान त्या पाकामध्ये मुरायला पाहिजे, म्हणजे तो छान फुलून येतो आणि लाडू एकदम सॉफ्ट होतो, मऊ, अगदी तोंडात टाकल्यावर विरघळतो. म्हणून आता आपण हे छान मिक्स केलेलं आहे. तर ह्याला आपल्याला छान तीन ते चार तास भिजत राहू द्यायचं आहे, म्हणजे ते आपोआपच आवळून येतं. मध्ये मध्ये बघायचं, जेव्हा जेव्हा ते थोडं कडक व्हायला येईल, थोडं आवळून येईल, तेव्हा पटकन लाडू बांधायला घ्यायचा आहे. आता याला छान भिजू द्यायचं आहे. असं जवळपास दोन ते तीन तासात ते आवळून येईल, भिजून येईल, किंवा त्यापेक्षा कमीच. ते वातावरणावर डिपेंड असते. जसं गरमी असली, उष्णता असली तर लवकर आवळून येत नाही, थंडी असली तर पटकन आवळून येईल. तर हे मला वाटतं हे आता लवकरच म्हणजे एखाद तास तरी आवळून येईल, पण आपण एका तासातही आरामात लाडू बांधू शकतो. खूप घाई होत नाही. दोन तारी पाकामध्ये खूप घाई होते, गरम गरम ते बांधणं पण सुचत नाही. पण एक तारी पाक केला की आपल्याला छान ते थोडं थंड पण होतं, रवा पण मुरतो आणि आपण आरामात लाडू बांधू शकतो. तर आपण आता वाट बघूया तासभर तरी त्याला रव्याला मुरायची. हे आपण हा रवा पाकामध्ये भिजवून चार तास झालेले आहेत. आता चार तासांनी हा रवा अगदी मऊसूत भिजून आलेला आहे पाकामध्ये आणि याचे आपल्याला छान आता लाडू बांधता येईल. याला छान असं थोडं थोडं खोरत जायचं आणि छान असा लाडू बांधायचा, अलगद त्याला लाडू बांधायचा. बघा, हा इतका सुंदर हा लाडू असा बांधला जातो. इतका छान नरम मऊसूत मस्त अगदी तोंडात टाकल्यावर विरघळणारा हा लाडू छान तयार झालेला आहे. अगदी भराभर लाडू वळवता येतात.
बघा किती छान लाडू वळल्या गेलेत आहे. तर ही हा रवा मुरायला जवळपास आणि तो रवा आळून यायला पाकामध्ये मला चार तास ठेवावं लागलं. चार तासांनी छान तो लाडू एकदम मऊसूत रवा मुरल्या गेला त्याच्यामध्ये आणि लाडू छान वळल्या गेला. तर पहा, अगदी जिभेवर ठेवल्याबरोबर तो लाडू विरघळणार तोंडात, अगदी इतका सॉफ्ट एकदम असा, आणि कणीसुद्धा अतिशय छान मुरल्या गेलेली आहे. तर आपला हा लाडू इतका छान बनलेला आहे आणि प्रमाणसुद्धा अगदी व्यवस्थित आहे. तर बघा, झाला ना छान. तुम्ही पण करा आणि मला कमेंट करून सांगा की कसे छान बनलेले आहेत. माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर जरूर करायचं आहे. धन्यवाद मैत्रिणींनो, भेटू आपण परत पुढच्या मंगळवारी.